शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर magel tyala solar योजनेमध्ये फॉर्म भरून वेंडरच्या प्रतीक्षेत असाल तर आता तुमच्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये वेबसाईटवर वेंडर हे ऍड होणार आहेत आणि जवळपास एकसष्ट कंपन्या त्याच्यामध्ये ऍड होणार आहेत. आणि ज्या शेतकरी बांधवांना सर्वे करून हे वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आले नव्हते त्यांच्यासाठी जे आहे ते आज वेबसाईटवर तुम्ही चेक करा, त्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहेत. आणि ज्या शेतकरी बांधवांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आले नाहीत आणि त्यांनी लाईनमॅन सर्वे करता वेळेस जे आहे ते कंपनीचा प्रेफर दिला होता, कंपनी जी सांगितली होती वायरमॅनला तीच कंपनी त्यांना ऑटो सिलेक्शन होणार आहे. आणि आता इतर शेतकरी बांधवांना जे आहेत ज्याचे सर्वे राहिले त्यांच्यासाठी सुद्धा जे आहे ते त्या ठिकाणावर जे आहे ते वेंडर सिलेक्शन हे करता येणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये कंपन्या ह्या निश्चितच ऍड होणार आहेत. आता दुसरी गोष्ट, भरपूर शेतकऱ्यांचा एक डाऊट आहे की आता नवीन फॉर्म भरलेला किंवा जुने फॉर्म भरलेला पेमेंट ऑप्शन दिसत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला पेमेंट ऑप्शन हा जवळपास या योजनेचा पंच्याहत्तर टक्के भाग हा पूर्ण होईपर्यंत, म्हणजे जवळपास आता शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, त्या शेतकऱ्याचे जे काही पेंडिंग आहेत, पेमेंट भरून जे सोलार पंप बसले नाहीत असे सोलार पंप संपूर्ण बसेपर्यंत जे आहे तर तुम्हाला पेमेंट ऑप्शन येणार नाही. अशाच माहितीसाठी मला इंस्टाग्रामला फॉलो करा आणि युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर युट्यूब चॅनलवर सुद्धा महायोजना दूतला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.